हाय, जानेवारीचा हा खास अंक आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय, ज्याचा विषय आहे धांगडधिंगा. हालचाल, चुळबुळ, वळवळ अशा मुलांच्या सगळ्या हालचालींचा हा एक एकदमच स्पेशल अंक आहे. खरं तर ज्या ज्या घरामध्ये लहान मुलं असतात ना, त्यांनाही सकाळपासून सुरू होणारी चुळबुळ, वळवळ, हालचाल आणि दंगा काही नवीन नाही. त्याच्यापासून कधी एकदा 5 मिनिटं शांतता मिळते असं सगळेच पालक शोधत असतात. पण एवढी हालचाल मुलांसाठी का महत्वाची आहे ह्याचं कारण या अंकाच्या मूल प्रश्नामध्ये श्रुती पानसे यांनी दिलेलं आहे. ते सगळ्या पालकांनी अगदी आवर्जून वाचावं असंच आहे. या मुलांची हालचाल करण्याची गरजच असते आणि ती आपण पुरवली पाहिजे, हा खूप महत्वाचा संदेश त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे तो पालकांनी नक्की वाचा. तर ह्या चुळबुळ धांगडधिंगा अंकामध्ये काय काय आहे, बॅक कव्हरलाच शांता शेळके यांची खूप छान कविता आहे, ती तुम्ही मुलांबरोबर वाचा आणि म्हणून सुद्धा बघा. आणि अंकामध्ये बाकी धमाल गोष्टी आहेतच.
कापूस कोंड्याची गोष्ट सांगू का?
<laughs> एक कापूस कोंड्याची गोष्ट सुद्धा या अंकात आहे. हा कापूस कोंडा साधा सुद्धा नाहीये, हा खूप कुठे कुठे भटकून आलाय. तो कुठे बरं फिरून आलाय ते तुम्ही गोष्ट वाचा आणि आम्हाला ती गोष्ट आवडली का नक्की सांगा.
तू पण ये.
नंतर ही आजूबाजूला जी झाडं दिसतायत ती सगळी स्तब्ध शांत उभी आहेत असं आपल्याला वाटत असतं, पण खरं तर त्यांची सुद्धा काहीतरी हालचाल नेहमी चालू असते. ती कशी आणि कुठली हे सुद्धा सांगणारी एक छान गोष्ट अंकामध्ये दिली. नंतर एका मुलीचा छोटासा दात हलतोय, त्या विबली वॉबली टूथ ची गोष्ट निवेदिता ताईंनी तुमच्यासाठी लिहिली आहे, ती पण वाचा बर का. आणि कोणाकोणाचे दात पडतायत, कोणाकोणाचे विबली वॉबली टूथ आत्ता आहेत ते आम्हाला फोटो काढून पाठवा. सगळ्यात शेवटी एक वळवळणारा मासा कसा तयार करायचा ती ऍक्टिव्हिटी दिली आहे, कशी करायची ते दिलंय आणि शिवाय त्याच्यासाठीचं चित्रही दिलंय. तर सगळ्या मुलांना हा मासा तयार करायला खूप आवडेल. थोडंफार कातरकाम करायला पालकांची मदत लागेल, पण तेवढी तुम्ही नक्की करा. शिवाय पिशिरा नेहमीची आहेच. आणि चिकू पिकूच्या गोष्टीत सुद्धा कोणीतरी खास चिकू पिकूला भेटायला आलाय. जो प्राणी दिसतो थोडा उंदरासारखा, पण जो अजिबात उंदीर नाहीये, पण त्याच्यासारखी चुळबुळ करतो. कोण असेल बरं हा, ते तुम्ही अंकातच बघा. तर असा हा ऍक्टिव्हिटीज आणि गोष्टींनी, कवितांनी भरलेला मस्त अंक मुलांबरोबर दंगा करत, हालचाल करत, स्वतः सुद्धा ऍक्टिव्ह राहत तुम्ही नक्की नक्की वाचा आणि आवडला का आम्हाला जरूर कळवा. पुन्हा असेच अंक घेऊन आम्ही तुमच्या भेटीला येऊच. तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.
धांगड धिंगा.